जगाने दिलेलं नाकारले पण वाट्याला येऊ नये. कारण आम्हीच सगळं खटाटोपाने उभं केल्यानंतर सुद्धा जर पिढी म्हणत असेल की तुम्ही आता नसला तरी काही फरक पडत नाही, हे नाकारले पण वाट्याला येण्याआधी सावध होऊया. मग तुमच्या माझ्या शेवटच्या क्षणाला कोण असेल? देहांती तुला कोण सोडू पाहतो, तो भगवंतच तुझ्या आपल्या सोबत आहे याचं सतत भान ठेवावं आणि गोविंदाचा छंद मनाला लावून घ्यावा. सांगड मनाला छंद लागावा, गोविंद गोविंद मना लागली या छंद. परिणाम काय होणार आहे? इतकं प्रेम भगवंताविषयी वाटायला लागलं की परिणाम असा झाला, मग गोविंद ते काया. संवेदना भगवंताची आपली एकच झाली. माझ्या अत्यंत आवडीचे संत, मधुराद्वैत संप्रदायाचे अध्वर्यू संत श्रेष्ठ प्रज्ञाचक्षु श्री गुलाबराव महाराज माऊलींना आई म्हणाय मानायचे, स्वतःला कृष्ण पत्नी म्हणायचे. माधुर्य भावाची उपासना होती. इतकं प्रेम भगवंतावर निस्सीम करावं गुलाबराव महाराजांनी. वयाच्या नवव्या वर्षी अंधत्व आलं होतं आणि अंध असलेला हा जग जगाचा महात्मा, असं अलौकिक विभूतिमत्व होतं, प्रज्ञाचक्षु होते. आळंदीला माऊलींच्या आजोळ घरामध्ये प्रवचनाला बसले होते गुलाबराव महाराज. आपल्या आईकडे भेटायला आलेले, ज्ञानेश कन्या म्हणून घ्यायचे स्वतःला, अनुग्रह केला होता माऊलींनी मांडीवर घेऊन, गुलाबराव महाराज स्वतः सांगतात चरित्रात. आणि प्रवचनाला बसलेले गुलाबराव महाराज, आळंदीमध्ये अभिषेक सुरू आहे माऊलींच्या समाधीला. समाधीविषयीचा भाव इतका विलक्षण आहे आजही लोकांचा, आणि तो निश्चित असला पाहिजे. पण आजही समाजामध्ये अशी काही करंटी माणसं आहेत श्रोते हो, की त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव करावी आणि मीठ मोहऱ्यांनी खरं तर दृष्टच काढावी की काय असं वाटतं कधीतरी. परवा समाधी सोहळ्याला खरंच एक तरुण युवक अगदी कॉलेजचा, त्यांनी मला विचारलं, खरंच माऊली आहेत का आतमध्ये? संजीवन हा शब्द न कळण्या, बुद्धीचा आवाकाच नाही आमचा, तो कळण्या इतका, पण माऊली खरंच आहेत का असं म्हटलं तेव्हा मला इतका राग आला होता खरं तर. पण मी थोडा संयम ठेवला आणि म्हटलं माऊली आहेत, फक्त डोकं टेकवणारा कंसात तुझ्यासारखा दगड नसावा, म्हणजे मिळवलं. माऊली आहेत अजून? म्हटलं हो, ते एकटे आहेत, आपण सगळे निर्जीव मेलेलो आहोत, ते एकटे जिवंत आहेत, ही परिस्थिती. मग गोविंद ते काया. काय भाव असेल गुलाबराव महाराजांचा. ते प्रवचनाला बसलेत आणि त्यांचे शिष्य अनुयायी होते. मुमुक्षु नावाचं, जुने आपण सगळी मंडळी जुनी जाणती आहात, आपल्या सगळ्यांना तो ते माहिती आहे. मुमुक्षु नावाचं एक मासिक निघायचं, त्या मासिकाचे संपादक ल रा पांगारकर, लक्ष्मण रामचंद्र पांगारकर. ते समाधीला अभिषेक करायला त्यांना मिळाला. ते आले, म्हणाले माझं भाग्य, आज माऊलींच्या समाधीचा अभिषेक मी करतोय. आणि अक्षरशः षोडशोपचार सगळी सेवा पूजा सुरू आहे, गंधलेपन चालू आहे, पंचामृत लेपन चालू आहे, आणि अष्टसात्विक भाव जागृत झाले, डोळ्यातनं घळघळ अश्रुधारा वाहत आहेत. आणि हात फिरवत असताना तिकडे प्रवचनाला बसलेल्या गुलाबराव महाराजांचा आवाज कानामध्ये पांगारकरांच्या आला. तो आवाज असा होता, ते शब्द असे होते, पांगारकर तुमच्या हातातली अंगठी तेवढी काढता का? तुमच्या बोटातली अंगठी तेवढी काढाल का? माझ्या माऊलीला टोचतीये ती अंगठी.